नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्य वंश, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज तारीख आहे 14 आणि कालच आपले आहेत ना यूट्यूबचे 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. आणि आज सगळ्या मित्रांनी आहे ना संपूर्ण
अभिनंदन भावा, कॉंग्रॅच्युलेशन भावा. आज 10K झाले, आता 100K होणार लवकर.
आणि खरंच धन्यवाद सगळ्यांचा, मनपूर्वक आभार सगळ्यांचे.
धन्यवाद वगैरे काय नाही, पार्टी पाहिजे पार्टी. धन्यवाद वर भागवायचं नाही.
दोन कलिंगड देतो, पार्टी संपली.
आजच पार्टी दे, उद्या माझा उपवास आहे.
कलिंगडचा एक काप बोलला तर लय मारे, नाका कलिंगड तरी दे.
कलिंगडचा एक एक काम देतात. चला चला, झाली पार्टी.
बाय मंडळी, बाय
बाय. भेटू आता उद्या. उद्या आमचा नाटकाचा पहिला शो आहे, पहिला प्रयोग आहे, तर नक्की या तुम्ही सुद्धा.
बाय, आजच पार्टी दे.
तर चला, आता ही व्हिडिओ इथंच थांबवते आणि डायरेक्ट उद्या सकाळी सुरुवात करतो. दुपारचे 11:30 झालेले आहेत आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर दादर येथे. या साईडला सूरज आहे आणि आतमध्ये जाऊया. या साईडला आपला लागलेला आहे पोस्टर गावकीत कंदाल. ओंकार तिकीट काउंटरला बसणारा पोरगा अजून एक येतोय. साईडला आपला पोस्टर सुद्धा लागलेला आहे तिकिटीसाठी. आणि या साईडला आपला गणेश भाऊ बसलेला आहे तिकिटी.
माझं घे ना, तू मला घेतच नाही.
आणि इकडे आमचा मित्र संकेत, संकेतचा मेन रोल आहे. खरंच मस्त की ID card वगैरे छापलेले आहेत आम्ही पहिल्यांदाच आणि पहिलंच वर्ष आहे. जमताय का हिशोब, जमताय काय? हा भाव चालला बिचारा आमचा मित्र. इकडे एवढ्या सगळ्या तिकिटी बुक झाल्यात. या साईडला आपला मित्र बाळू आलेला आहे, कोकणी बाळू, खास नाटक पाहायला.
नमस्कार मित्रांनो,
बघ नक्की असशील हा, आम्ही हसवू तुला, जाम मजा येणार तुला.
मी मजा घ्यायला आलोय.
ओके.
भावकीत कंदाल झाली, आता भावकीत पण करा.
<laughs> नाही नाही, भावकीत कंदाल नाही होणार. पहिल्यांदाच कॅरेक्टर म्हणून स्टेजच्या मागे आलेलो आहे आणि पहिल्यांदाच परफॉर्म करणार आहोत. एक वेगळी एनर्जी.
पहिल्यांदा नाही, मी भरपूर स्टेज केलंय, पण नाटक काय नाही म्हणून काय नाही केलंय, सर्व मी सांभाळतो.
हा पहिल्यांदा. ओके ओके, तुझं कसं काय, पहिल्यांदाच की?
ये माझ्या मागून आहे,
हो, मग पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. आम्ही सगळे म्हणजे मोस्ट ऑफ नवीनच आहोत सगळे.
ये माझ्या मागून आहे.
ओके चलो. वाव, वरचा जो स्लॉट बघताय तो आहे 150चा आणि खालचा जो आहे तो 200चा. आता इकडे साफसफाई चालू आहे. इथे एक नाटक ऑलरेडी झालंय आणि आता आपला इथे परफॉर्मन्स होणार आहे. इकडे आहे makeup room and changing. So तिकडे पाठी ठेवलं. फायनली आपलं सामान आलेलं आहे आणि आता बॅनर्स वगैरे आहेत ना जे काही ते वरती न्यायचे आहेत. अजून बघ, चल ना तू.
फायनली आपला सेटअप जो आहे तो तयार झालेला आहे. कसा तरी आपण उभा केला आणि आता बाकी सर्व कलाकारांच्या आहेत ना कॉस्ट्युमची वगैरे तयारी चाललेली आहे. इकडे आता आपण आलेलो आहोत स्टेजला. इकडे सगळी तयारी चालली आहे, ठोकाठोक वगैरे सगळं. बॅक स्टेजला पूर्ण घाई आहे, अजून मेकअप वगैरे बाकी आहे, दादाचे वगैरे पण चाललं आहे, सगळ्यांचे मेकअप चालले आहे. आतमध्ये पूर्ण घाई आहे सगळ्यांची, कारण तरी पण बॅक सपोर्टला आम्हाला तशी थोडीफार मदत भेटली सगळ्यांकडनं आणि सगळ्यांनी मदत केली. मेन गोष्ट म्हणजे आता पब्लिकला आतमध्ये सोडलं जात आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये कार्यक्रम सुरू होईल. पण सगळे नाटक बघायला आले त्यांचे खरंच मनापासून आभार. स्टेजचा आमचा पहिला प्रयोग आणि आता नारळ देऊन झालेला आहे, स्टेज रंगदेवतेला. आणि आता इकडे दादरचा बॅकग्राऊंड वगैरे आहे आणि तुम्हाला जी काही स्टोरी आहे ती पुढे समजेल. पाठी नेपथ्य वगैरे बघा कसे आहेत ते. आता इकडे लायटिंगचं सगळं तयारी चालू आहे आणि इकडे सरपंचांचा मेकअप चालला आहे, आमचे सरपंच. नाटक. आमच्या नाटकातले आम्ही काही कलाकार नवखेच व काहींना रंगमंचाचा अनुभव होता. कोकणातील मुलांनी पाहिलेलं छोटंसं स्वप्न आज सातत्यात उतरलं. खूप अडचणी आल्या तरी कोणी हार नाही मानली. प्रत्येकजण आपापलं काम सांभाळून रिहर्सलला वेळ देत होतं आणि त्या दिलेल्या वेळाचं आज चीज झालं. लोकांच्या टाळ्या वाजल्या, मन अगदी समाधानी झालं. आम्हाला जे लोकांपर्यंत पोचवायचं होतं ते आम्ही पोचवलं आणि ते लोकांना खूप आवडलं. लोकांची आम्ही मनं जिंकली. खरंच खूप छान वाटलं, खूप नाटक अगदी खूप छान झालेलं आहे आणि प्रेक्षकांची दादसुद्धा आली मला, सरपंच म्हणजे ऑल कॅरेक्टर्सना खूप खूप चांगले कमेंट्स आले. तर खूप मजा आली. नेक्स्ट नाटक जेव्हा असेल तेव्हा तुम्हाला नक्कीच मी इन्फॉर्म करेन. यूट्यूब इंस्टावर आपले पोस्टर नक्कीच येतील. आणि आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता टाटा बाय, पुन्हा भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.
शब्द निघत नाहीत.
शब्द नाही.
म्हणजे असं खरंच खूप खूप मस्त झालं.